Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विविध संस्था संप्रदायांबरोबर बैठका घेत कल्याण ग्रामीणचे महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. आज कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने राजेश मोरे यांनी पिसवली परिसरातील हनुमान मंदिरात उपस्थिती दर्शवली. यावेळी वारकरी संप्रदायाने त्यांचे टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत केले. त्याचबरोबर वारकऱ्यांचे आशीर्वाद घेत त्यांच्याबरोबर विठू नामाचा गजर केला. कल्याण ग्रामीण मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार राजेश मोरे यांनी प्रचार रॅली आणि प्रचार फेऱ्यापेक्षा वैयक्तिक भेटीगाठींवर भर दिला आहे. विविध परिसरात फिरून नागरिकांशी हितगुज करत ते संवाद साधत आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास त्यांनी एकादशीच्या मुहूर्तावर पिसवली परिसरातील वारकरी समुदायाची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक मोरेश्वर भोईर उपस्थित होते. तसेच यावेळी भजन कीर्तनात राजेश मोरे सहभागी होत टाळ वाजवत भजनाचा आनंद घेत वारकऱ्यांचा आशीर्वाद घेतला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये परभणी लोकसभा मतदारसंघात मला पराभव पत्करावा लागला, पण आता या विधानसभा निवडणुकीत परभणीच्या चारही विधानसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे आहेत. या उमेदवारांना विजयी करून माझ्या पराभवाचा बदला घ्या, असे आवाहन यावेळी महादेव जानकर यांनी केले. राष्ट्रीय समाज पक्ष आता ना महायुतीसोबत आहे ना महाविकास आघाडीसोबत आहे. राज्यात तब्बल 135 जागांवर राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार उभे आहेत. बहुतांश उमेदवार विजयी होणार असल्याचेही यावेळी महादेव जानकर म्हणाले. राज्यामध्ये कोणतेही सरकार आले तरी राष्ट्रीय समाज पक्षाला सोडून येणार नाही. राष्ट्रीय समाज पक्षाची सत्ता स्थापनेत भूमिका महत्त्वाची असेल, असंही जानकर यांनी म्हटलं आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे बुलढाणा जिल्ह्यात प्रचार सभेनिमित्त सिंदखेड राजा येथे आले असता सायंकाळी निवडणूक अधिकाऱ्यांनी जालना देऊळगाव राजा रोडवर त्यांच्या गाडीची तपासणी केली. यावर केंद्रीय राज्यमंत्री म्हणाले की निवडणुकी विभागाच्या अधिकाऱ्यांना तो अधिकार दिलेला आहे, त्यांचे काम त्यांना करू द्या, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी व्यक्त केली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला काही दिवस शिल्लक आहेत. त्यात मतदारांना आकर्षित करण्यासाठी राजकीय पक्षांकडून आश्वासनांचा पाऊस पाडला जात आहे. एका विशिष्ट समाजाच्या मतदानासाठी फतवा काढला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे, तर दुसरीकडे घरोघरी पोहोचून प्रचार केला जातोय. मतांचे ध्रुवीकरण करण्याचा नेत्यांचा प्रयत्न आहे. मुस्लिम संघटना आणि मौलवीकडून महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी प्रयत्न होत आहे. त्यावर वोट जिहादाचा आरोप महायुतीकडून केला जात आहे. त्यानंतर आता हिंदू मतांना एकजूट करण्यासाठी संघ परिवारही मैदानात उतरला आहे.
कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या सावंतवाडी येथील जाहीर सभेत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. सुधीर सावंत हे काँग्रेसमधून खासदार होते. त्यानंतर त्यांनी स्वतःचा स्वराज पक्ष काढला होता. नंतर ते आम आदमी पार्टीत सामील झाले होते. शिवसेना शिंदे गटाची स्थापना झाल्यानंतर त्यांनी तिथे प्रवेश केला होता. आज ते शिवसेना शिंदे गटामधून ठाकरे सेनेत प्रवेश करणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात विधानसभेच्या 3 जागा आहेत. यात कुडाळ आणि सावंतवाडी या 2 जागा शिवसेना शिंदे गट आणि कणकवलीची जागा भाजपाकडे आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जालन्यात प्रचार सभा पार पडली. या सभेत नितीन गडकरी यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. यावेळी त्यांनी दिवंगत माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा देखील उल्लेख केला. ही निवडणूक खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा फैसला करणारी आहे. काँग्रेसने 1947 पासून जी धोरणे स्वीकारली तेव्हापासून आजपर्यंत खूप नुकसान झाले. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी steel industry, Air India, Indian Airlines सारख्या क्षेत्रात पैसा गुंतवला. जी काही इन्व्हेस्टमेंट झाली ती सर्व याच वेळी वाया गेली. पण माझं म्हणणं असं आहे की याच वेळी रस्ते बनवण्यासाठी पैसा खर्च झाला असता, शाळा बांधण्यासाठी खर्च झाला असता, दवाखाने बांधण्यासाठी खर्च झाला असता तर कदाचित देशाचे चित्र आज दुसरं राहिलं असतं, अशी टीका नितीन गडकरी यांनी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा पारा चढला असून आरोप प्रत्यारोप केले जात आहे. विधानसभा निवडणुकीत ध्रुवीकरणाचा मुद्दाही चर्चेत आला असून बच्चू कडू यांनी काँग्रेस आणि भाजपाला जबाबदार धरले आहे. भाजप काँग्रेसच्या मनगटात ताकद नाही म्हणून जातीपातीचं राजकारण करत आहे, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. एका प्रचारसभेत बोलताना बच्चू कडूंनी जातीपातीच्या राजकारणापासून दूर राहण्याचं आवाहन मतदारांना केलं आहे. लूट आणि लूटमारी लक्षात घ्या, जातीपाती तुमच्या डोक्यात टाकणारे लक्षात घ्या, तुमच्या मनगटात जोर नाही म्हणून तुम्ही आम्हाला जात आणि धर्म सांगत असाल तर हे हात तोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही बच्चू कडू यांनी दिला आहे. नरेंद्र मोदी यांनी 2014 साली सत्तेत येताना शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने अजूनही पूर्ण केलेली नाही. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट केले नाही. भाजप हा शेतकरी विरोधी पक्ष असून शेतकऱ्यांना मते मागण्याचा भाजपाला काही एक अधिकार नाही. काँग्रेस मविआची सत्ता आल्यास शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतकरी हिताचे निर्णय घेऊ, असे आश्वासन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिले आहे.
प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अकोट विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस व मविआचे उमेदवार महेश सुधाकरराव गणगणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेला संबोधित केले, त्यावेळी ते बोलत होते. MIM ही संघटना देशविघातक विचारांची आहे, धर्मवाद पसरवणारी आहे, त्यामुळे त्यांच्या करणी आणि कथनीत फरक नाही. MIM पक्ष भाजपासाठी काम करतो. मुस्लिम मते आम्हाला मिळतायत, त्यामुळे ही मते कमी करण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीसांकडून MIMचा वापर केला जात आहे, असा आरोप करत उद्धव ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी मुस्लिम समाजाला आवाहन केले आहे. भामटे फसवणुकीसाठी काय युक्ती लढवतील सांगताच येत नाही. सायबर सुरक्षेसाठी दररोज अनेक मेसेज आपल्या मोबाईलवर येऊन धडकतात. एखादा मेसेज, कॉल, ईमेल अथवा समाज माध्यमावर काही तर आमिष दाखवून फसवणुकीचा डाव साधण्यात येतो, तर काही भामट्यांनी विधानसभा निवडणुकीतच हात धुवून घेतले आहेत. या पठ्ठ्यांनी बोगस निवडणूक पथकच काढले आहे. एका नाक्यावर तपासणीचे ढोंग करत व्यापाऱ्याला गंडा घातल्याचे समोर आले आहे. त्यामुळे तुमच्या वाहनाची तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्याकडे अगोदर त्याचे ओळखपत्रे जरूर मागा, नाहीतर तुम्हाला बोगस पथकाकडून गंडा घालण्यात येऊ शकतो. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.